कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सागरी मार्गावरील पदचारी भुयारी मार्ग खुले होणार आहेत. किम जोंग उन यांच्या बारा वर्षांच्या मुलीला हुकुमशहा बनण्याचं प्रशिक्षण कसं देत आहेत? कबुतरखाना प्रकरणी उच्च न्यायालयानं महापालिकेला खडसावलंय, तर गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंडळांना सुरक्षेचे धडे मिळणार आहेत. देशातील सर्वात मोठ्या बँकेनं धक्का दिलाय. ऑलिम्पिक पदक विजेत्या सुशील कुमारला धक्का मिळालाय, तर स्पेशल ऑप्समधील भूमिकेबद्दल मुझम्मिल इब्राहिम यांची प्रतिक्रिया चर्चेत आली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज चौदा ऑगस्ट, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पादचारी भुयारी मार्गाची. सागरी किनारा मार्ग प्रकल्पातील पाच पूर्णांक पंचवीस किलोमीटर लांबीची लोकांना फिरवण्यासाठी मोकळी जागा, चार पदचारी भुयारी मार्गांचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे होणार आहे. वांद्रे पूर्व इथे मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या नवीन प्रशासकीय इमारतीतनं हा सोहळा ऑनलाईन होणार आहे. फिरण्याच्या मोकळ्या जागेत प्रवेश विनामूल्य आहे. भुयारी मार्ग क्रमांक चार इथं येण्यासाठी भुलाई देसाई मार्गावरल्या आकृती पार्किंग इमारत इथून प्रवेश देण्यात आलेला आहे. भुयारी मार्ग क्रमांक सहा इथं येण्यासाठी वत्सलाबाई देसाई चौकातनं प्रवेश देण्यात आलेला आहे. तर भुयारी मार्ग क्रमांक अकरा इथं येण्यासाठी खान अब्दुल गफार खान मार्गावरल्या वरळी दुग्ध शाळेसमोर प्रवेश देण्यात आलेला आहे. तसंच भुयारी मार्ग क्रमांक चौदा इथं येण्यासाठी वरळीतील बिंदू माधव ठाकरे चौक या ठिकाणाहून प्रवेशाची सोय आहे. लोकांसाठी असलेल्या मोकळ्या जागेचं क्षेत्र आणि पादचारी भुयारी मार्ग हे पंधरा ऑगस्टपासनं सकाळी साडेचार वाजल्यापासनं खुले करण्यात येणार आहेत. सागरी किनारा मार्ग दक्षिण सध्या सकाळी सात ते रात्री बारा या वेळेत वाहतुकीसाठी खुला असतो. शुक्रवारी मध्यरात्रीनंतर हा रस्ता वाहतुकीसाठी चोवीस तास खुला करण्यात येणार आहे. नागरिकांसाठी विरंगुळा तसंच शारीरिक तंदुरुस्तीच्या अनुषंगानं पालिकेनं विहार क्षेत्रावर विविध सोयीसुद्धा दिलेल्या आहेत. फिरण्यासाठी मोकळ्या जागेत सायकल ट्रॅक्स तयार करण्यात आलेले आहेत. तर निसर्ग सौंदर्य न्याहाळण्यासोबतच विहार क्षेत्रावर आसन व्यवस्थेचीही सोय करण्यात आलेली आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे उत्तर कोरियाचे हुकुमशहा किम जोंग उन यांची. उत्तर कोरियाचे हुकुमशहा किम जोंग उन आता त्यांच्या सत्तेचा वारसा पुढे नेण्याच्या तयारीत आहेत. त्यांच्यानंतर त्यांची बारा वर्षांची मुलगी किम जू ए ही उत्तर कोरियाची पुढची शासक होऊ शकते अशी जोरदार अटकळ आहे. एका सविस्तर वृत्तात यामागील अनेक ठोस कारणं देण्यात आलेली आहेत. नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये किम जोंग यांनी त्यांच्या मुलीची पहिल्यांदाच जगासमोर ओळख करून दिली. या घटनेला तीन वर्ष झाली आहेत, परंतु तेव्हापासून उत्तर कोरियाच्या सरकारी माध्यमांनी किम जू एला तिच्या वडिलांसोबत अधिक ठळकपणे दाखवलंय. किम जू ए तिच्या वडिलांसोबत अशा प्लॅटफॉर्म्सवर दिसते आहे ज्यावरून असं दिसून येतं की किम जोंग त्यांच्या मुलीला देशाची जबाबदारी स्वीकारण्यासाठी प्रशिक्षण देत आहेत. दक्षिण कोरियाच्या गुप्तचर अधिकाऱ्यांचं आणि विश्लेषकांचं असं म्हणणं आहे की तिच्या भविष्यातील भूमिकेबद्दल अद्याप कोणताही ठोस निष्कर्ष काढणं शक्य नाहीये, परंतु गेल्या तीन वर्षात तिची सार्वजनिक ओळख वाढलेली आहे. कालांतरानं तिचा पोशाख अधिक औपचारिक झालेला आहे. आज तर ती फर कॉलर आणि डिझायनर सूटसह लेदर कोट घालते. तिनं तिची आई आणि किम यो जोंग यांना मागे टाकलंय. आता ती सत्ताधारी कुटुंबाची मुख्य महिला चेहरा बनली आहे. किम जोंग उन यांनी नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये I C B M लॉन्चचा प्रसंग निवडून त्यांच्या मुलीची सार्वजनिक ओळख करून दिली. त्यानंतर ते तिला अनेक अणु आणि लष्करी स्थळांवर घेऊन गेले. अधिकाऱ्यांशी तिची ओळख करून दिली. जेव्हा किम स्वतःला त्यांच्या वडिलांचा उत्तराधिकारी म्हणून तयार करत होते तेव्हा त्यांनी प्रथम लष्करात आपला अधिकार प्रस्थापित केला. आता जू ए यांना लष्करी कार्यक्रमांमध्ये घेऊन जाऊन ते त्यांनाही तीच प्रक्रिया शिकवतायत. उच्च लष्करी अधिकाऱ्यांनाही त्यांच्याप्रती निष्ठा दाखवण्याची संधी दिली जाते. दोन हजार तेवीसच्या अखेरीस एक जनरल त्यांच्यासमोर गुडघे टेकताना दिसला, जो पूर्वी फक्त त्यांच्या वडिलांसाठी केला जात होता. इतक्या लहान वयात उत्तराधिकारी तयार करण्याचं कारण म्हणजे किम त्यांच्या वडिलांची चूक पुन्हा करू इच्छित नाही, ज्यांनी त्यांच्या स्ट्रोक नंतरच त्यांच्या उत्तराधिकाराची घोषणा केली होती. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे कबूतरखान्याची. दादर इथला कबूतरखाना सकाळी सहा ते आठ या दरम्यान नियमावलीचं पालन करून सुरू ठेवण्याबाबत विचाराधीन असल्याची भूमिका महापालिकेनं मांडली आहे. त्यावर उच्च न्यायालयानं प्रश्नचिन्ह उपस्थित करत महापालिकेनं बंदीचा निर्णय घेतल्यावर पुन्हा कबुतरांना खाद्य देण्याचा निर्णय घेऊ शकत नाही, तसंच कोणताही निर्णय घेण्यापूर्वी सार्वजनिक आरोग्याचा विचार करावा असं न्यायालयानं पालिकेला खडसावलंय. कबूतरखान्यावरील बंदीचा निर्णय कायम राहील असंही न्यायालयानं स्पष्ट केलंय. कबूतरखान्यावर बंदी घालण्याचा पालिका प्रशासनाचा निर्णय सार्वजनिक आरोग्याच्या हितासाठी होता.
या निर्णयाचं पावित्र्य राखलं पाहिजे. तसंच कोणतीही परवानगी देण्यापूर्वी महापालिकेनं प्रथम आक्षेप मागवणारी सार्वजनिक सूचना काढावी आणि नंतर निर्णय घ्यावा, असंही न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि आरिफ डॉक्टर यांच्या खंडपीठानं सांगितलंय. दादर इथला कबूतरखाना महापालिकेनं नुकताच प्लास्टिकनं झाकला होता. जैन समुदायाकडनं त्यास विरोध करण्यात आला. गेल्या आठवड्यात जैन बांधवांनी कबूतरखान्यावरील प्लास्टिक फाडून कबुतरांना खाद्य दिलं होतं. त्यावरनं मोठा वाद झाला होता. या पार्श्वभूमीवर काही व्यक्तींनी महापालिकेकडे अर्ज करून कबुतरांना सकाळी दररोज सहा ते आठ या वेळेत अटींनुसार खाद्य देण्याची परवानगी मागितल्याची माहिती महापालिकेच्या वतीनं वरिष्ठ वकील राम आपटे यांनी न्यायालयाला दिली. त्याची दखल घेऊन निर्णयापूर्वी महापालिकेनं याबाबत सूचना हरकती मागवल्या होत्या का, अशी विचारणा न्यायालयानं पालिकेकडे केली. सार्वजनिक आरोग्याच्या कारणास्तव कबूतरखाने बंद करण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता कबुतरांना खाद्य देण्यास परवानगी महापालिका देऊ शकत नाही. महापालिकेनं या प्रश्नी विचारपूर्वक निर्णय घ्यावा, असंही खंडपीठानं सुनावलं. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात गणेश मंडळांची. गणेशोत्सव काळात वेगवेगळ्या गणेश मंडळांकडनं विद्युत रोषणाईसह सजावट केली जाते. या उत्सवाच्या काळात विजेचा धक्का बसून कोणताही अपघात घडू नये म्हणून अदानी इलेक्ट्रिसिटीनं महापालिकेच्या सहकार्यानं मुंबईतल्या गणेश मंडळांच्या स्वयंसेवकांना आवश्यक विद्युत सुरक्षा प्रशिक्षणाचे धडे देण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार उपनगरात खार, सांताक्रूझ, चेंबूर, दहिसर अशा वेगवेगळ्या ठिकाणी प्रशिक्षण वर्ग घेतले जाणार आहेत. यात अदानी इलेक्ट्रिसिटीचे तज्ज्ञ सुरक्षेबाबत मोलाचं मार्गदर्शन करणार आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे स्टेट बँक ऑफ इंडियाची. स्टेट बँक ऑफ इंडियानं त्यांच्या ग्राहकांना मोठा धक्का दिलाय. आता बँकेच्या ग्राहकांना पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून online I M P S ट्रान्सफरवर शुल्क भरावं लागणार आहे, जे पूर्वी पूर्णपणे मोफत होतं. I am P S म्हणजेच इन्स्टंट मनी पेमेंट सर्व्हिस ही एक real time fund transfer system आहे, ज्याच्या मदतीनं कोणतीही व्यक्ती त्वरित पैसे ट्रान्सफर करू शकते. ही सेवा चोवीस तास आणि तीनशे पासष्ट दिवस उपलब्ध आहे. I am P एसद्वारे एका वेळी जास्तीत जास्त पाच लाख रुपये ट्रान्सफर करता येतात. एस बी आयनं केलेला बदल हा फक्त ऑनलाईन व्यवहारांवर लागू होणार आहे. काही स्लॅब्समध्ये नाममात्र शुल्क जोडलं जाईल, पण काही खात्यांवर हे शुल्क अजूनही आकारलं जाणार नाही.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. ज्युनियर कुस्तीपटू सागर धनखड याची हत्या केल्याचा आरोप असलेला ऑलिम्पिक पदक विजेता कुस्तीपटू सुशील कुमारला सर्वोच्च न्यायालयाकडनं दणका देण्यात आलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाकडनं त्याचं जामीन नामंजूर करण्यात आलेलं आहे. सात दिवसांच्या आत त्याला शरण येण्यास सांगण्यात आलेलं आहे. सागर धनखड याचे वडील अशोक धनखड यांनी दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी घेण्यात आलेली आहे. याआधी दिल्ली उच्च न्यायालयानं चार मार्च रोजी सुशील कुमारला जामीन मंजूर केला होता. पण अशोक धनखड यांच्याकडनं याचिकेद्वारे सांगण्यात आलं की साक्षीदारांवर दबाव टाकण्यात येतोय, तसंच आमच्या कुटुंबियांवर देखील हे प्रकरण थांबवण्याचा दबाव टाकण्यात येतोय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अभिनेता मुझम्मिल इब्राहिमची. अभिनेता मुझम्मिल इब्राहिम यांनी स्पेशल ऑप्स मालिकेत एजंट अविनाशची भूमिका स्वीकारली आहे. त्यांनी अलीकडेच या भूमिकेबद्दलचा आपला अनुभव, दिग्दर्शक नीरज पांडे यांच्यासोबतचं व्यावसायिक नातं याबद्दल सांगितलंय. मुझम्मिल यांच्या मते मालिकेसाठी त्यांची निवड त्यांच्या आधीच्या कामाच्या आधारावर झाली. ते सांगतात की टीमनं माझे पूर्वीचे प्रकल्प पाहिले होते. शिवम सरांनी मला धोखा चित्रपटात पाहिलं होतं आणि माझ्या अभिनयाबद्दल सकारात्मक मतही व्यक्त केलं होतं. आम्ही एका दुसऱ्या प्रकल्पावर एकत्र काम करणार होतो, परंतु ते शक्य झालं नाही. त्यानंतर स्पेशल ऑप्ससाठी ऑडिशन दिली आणि मला भूमिका मिळाली. दुसऱ्या सीझनमध्ये त्यांच्या पात्राची उपस्थिती वाढवण्यात आली. शूटिंग दरम्यान कळलं की माझ्या पात्राबाबत प्रेक्षकांकडनं चांगला प्रतिसाद मिळालाय. त्यानुसार सीझन टू मध्ये माझ्या भूमिकेचं प्रमाण वाढवण्याचा निर्णय झालाय. हे वक्तव्य आता चर्चेत आलंय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Research and script Vrushal Karmarkar.